नमस्कार, Nilesh Patil या सगळ्याचं हार्दिक स्वागत स्वागत करतो. आलो धार काढायला. म्हशी आपली धार झाली, धार चालू आहेत आपल्या गाईची. गाय जरा रेड खूप प्याज आहे, धार काढतो, मस्त बाहेर बांधतो आणि जाऊ दूध घालते गेला, कारण आपल्या आणखी उसात बैल येणार ती बैलाला आपण फळ जरा मका टाकायचे आहे उसात, खोड्या उसात. तर पटापट कामं करून घेतो. आता आता गाय प्यारे बघा, पाणी घातलं म्हणजे बडून बांधायचं आणि धार काढायची. चला धार काढून घेतो. आपला असाच ऊस ऊस तुटून गेला बघा कारखान्याला. म्हैस खेळवा आहे खायला पाला, गाई दुडकं खायला बघा. चला आता धारा झाल्या, जरा लक्ष्मीचा पाणी घालूया आणि जाऊया धा धारा धाराला. तर सगळ्यात वाजता चला जाऊ पहिला. बघा हे आता असं आपला शेत आहे, इथनं जवळ आपला असा हायवे गेला आहे. तुम्ही वाहन जाते तिथं दिसते इथं. आणि इथं आहे बघा तुम्हाला दिसते ते रोडचा कॅमेरा इथं आहे, ते दिसतं ते बघा इथं. हे टावर आहे गावातला आमच्या. चला हे आपली म्हशी मागचं रान आहे. तर मग ह्यात बघा चार फुटे सरी सरी टाकले आणि ह्या सरीमध्ये आता आपल्याला ऊस लागण करून घ्यायची आहे. बेड ठेवले आपण ह्या साईडला. आणि चार फुटे सरी टाकायचं कारण आम्ही वरती आणि खाली ना पाच फुटे सरी टाकलेली. पाच फुटे सरीमध्ये कसं आहे, माल निघते भरपूर, पण त्याप्रमाणे आवरेज येत नाही, वजन घटते, ऊस लहान पडते. त्यामुळे आता चार फुटाचा आम्ही निर्णय केले. आता ह्यात आणि त्यात काय फरक पडते बघू जरा. कसं आहे, कमी क्षेत्रात जास्त वजन निघालं पाहिजे ह्या हिशोबाने आता शेती करायला चालू आहे. आणि विषय कसा आहे माहीत आहे का, विषय असा आहे की काल माझा मोबा मोबाईल अचानक खराब झाला आणि व्हिडिओ नाही आज कारण पण तेच होतं, कारण डिस्प्ले पण पाक बाद झाला होता, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. आता आपण एकदम स्ट्रॉंग असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण नवीन मोबाईल घेतला आहे. याच्यावरून बॅटरी बॅकअप मोबाईलचे. आणि मोबाईल घेताना कसं आलं, मोबाईल घेताना दोन तीन गोष्टी विचार केला. आपल्याला आपण हाय ब्लॉगर, त्यामुळे आपल्याला हे बॅटरी बॅकअप चांगला पाहिजे, कॅमेरा चांगला पाहिजे, ह्या हिशोबाने आपण मोबाईल खरेदी केला आहे. आणि बघा आता नवीन व्हिडिओ नवीन मोबाईलमधनं आता व्हिडिओ येते ते व्हिडिओची क्वालिटी कशी वाटते काय ती नक्की कमेंट सांगा. आणि नवीन आता बनवायला आपलं नवीन पेज चॅनल सबस्क्राईब करायला सुरू नका. चालते आता घालतो, लक्ष्मीला पूजा करतो पहिला आणि जाऊया दूध घालायला. आणि नवीन मो मोबाईलची व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा, क्वालिटी कशी वाटते ते ते नक्की कमेंट सांगा. एक दोन असं आहे, असं गरगर दूध हवं तेव्हा फेस असं आहेत, त्याला म्हणते ते प्युअर दूध. चला हे लक्ष्मीला पाणी घालू. व्हिडिओची क्वालिटी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. कसं आहे, एका यूट्यूबरला किंवा ह्याला ब्लॉगरला मेन काय असते माहिती ना बाबा, मेन कॅमेरा, दुसरी बॅटरी. कारण <clears throat> लहान साईजची बॅटरी घेतली म्हणजे म्हणजे आता एक मोबाईलला तुम्हाला सांगायचं झालं तर <clears throat> चार हजार एम एम एचची बॅटरी असते किंवा साडेतीनची बॅटरी असते. आणि ब्लॉगरला ते शक्य नाही बॅटरी सारखं चार्जिंग लावून ब्लॉग तयार करणे. ह्या हिशोबाने आपण आपण मोबाईल घेतला आणि करून बॅटरी मोठी आहे आणि कॅमेरा पण चांगला आहे. पहिला झाडू मारून घेतो, मग पूजा करतो. मग म्हणलं होतं बेन हा ठेवलं आहे, या साईडला बेन ठेवलं आहे, हे तो वरती ऊस लावायला. ह्या आपण तर मका करणार ह्या साईडला. आणि आज आले सकाळ सकाळी काय आलं म्हणता काय, मॅच टाकला वायर म्हणे तार तुटले, लाईट लाईट येणार नाही, त्यामुळं दाराचं काय आज टेन्शन नाही. आणि हे आपल्या इथे यायला विहीर आहे बा, विहिरीत पाणी बाकी ते पहिला झाडू मारून घेतो. आपली राहत लक्ष्मी आणि आपली पूजा जास्त रोज पूजा असते, काय अडचण नाही. पूजा आपण करतो. सर्व मंगल मंगल शिव सर्व शिव मंगल नारायण नमस्तुते. अशी पूजा झाली. चला एक राऊंड मारू आणि जाऊया. चला बघा सकाळ सकाळ असं असं फ्रेश वातावरण आहे. सा साडेसात पावणे आठ झाले त्या झाली पूजा आता आपली. चला जाऊया, जाऊन ते देवीला दूध घालू. आजकाल लाईट नसल्यामुळं काय निवांत आता बैलवाल तर <clears throat> बैलवाल तर दहा साडे दहा येतो म्हणलाय, त्याच्या आधी आपल्या येऊन मका टाकायचे उसाचा. चला ते मग स्किप करू नका. पार्थ आवड की रे जेवण कर की.
तो
नाही आपलं जमत नाही ते.
लांब लांब थोडंसं अंतर सोडून. तू इकडे इकडे माझ्याकडं. हा.
चला मका टाकायला मका घेतले. आता बघा एवढं हे एक दोन तीन चार एवढं झाले, आणखीन एवढं बाकी आहे टाकायचं. बैल चालू आहे बघा मागं, बैल बघा हवा चालायचं बैल आहे. आणि ऊस पण चांगला फुटायला बरं का. चला आधी मका टाकून घेतो. काय बी आहे ते संपतंय, परत दुसरा आणि बी आहे आपल्याला टाकून घेतो उन्हा आधी पटा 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 पटा. बघा असा आता ऊस आपला वापरलाय वा हवा फोटो चांगला उसाला. चला टाकून घेतो पटा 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 आणि परत बघू. बेस पहिला बी आलो बा बी तुम्हाला हवा हे बी आहे आपलं मकाचं लावलं असतं बी संपल्यामुळं तर ते पण बैला पुढं मी ते दोन सऱ्या पुढं मा टाकावलो आहे, त्यामुळं आपलं पटापटा होतं आहे. आता बैलवाला तिथं गेला आहे, आपण कुठावर टाकत माहीत आहे. आता आपण ह्यावर टाकत तर आता बाहेर जायचं आहे टाकत असं बैलवाला तिथं गेला बघा. आणि बिगाड घेत लावले तिथं वाढ वाढून ठेवलं आहे. हे आपला वरचा ऊस, त्यावरती काय आपला गहू आणि ज्वारी. टाका झालं बघा आता दोन वाजले त्या. आता जेवण करून घेतो आणि परत राहिलेलं काम करतो. आता आपण मका टाकली ह्याचवर, आता ह्याचवर बैलावर आणखीन एक वीस साठ आहे राहते ती. जेवण करून चालू करतो, कारण ऊन बघा किती पडले, ऊन भरपूर पडले, असं भरपूर ऊन पडले. आधी काय करतो आता हे आता हे आता एवढं मा मागलेलं जेव्हा थांबतो जरा, ऊन पडले भरपूर आणि अर्धा थांबतो, परत तीन अडीच अडीच तीन वाजता आणखीन चालू करतो.